देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, भारतीय जनता पक्ष आणि केंद्रातलं एन डी एचं सरकार, आमचं सरकार, आमच्या सरकारनं ऐतिहासिक असा निर्णय घेतलेला आहे. देशामध्ये जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. स्वर्गीय प्रधानमंत्री पंडित जवाहरलालजी नेहरू, श्रीमती इंदिरा गांधी, स्वर्गीय प्रधानमंत्री राजीव गांधी ते मनमोहन सिंगांपर्यंत एवढे प्रधानमंत्री झाले, मात्र त्या काळात विरोधी पक्षानं वारंवार मागणी करूनही जातनिहाय जनगणना झाली नाही. जनगणना होत होती ती फक्त एस सी आणि एस टी एवढी मर्यादित. मात्र आता देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी या देशातल्या अठरा पगड जाती असणाऱ्या ओबीसी सह इतरही जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या जनगणनेतून कोणत्या समाजाची किती लोक आहेत, त्याला न्याय कसा मिळेल यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ऐतिहासिक असा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकारचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.